मी गणेश गुळवणी. संकल्प कला मंचला स्थापना होऊन बत्तीस वर्ष झाली. आम्ही सलग तीस वर्ष महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सवामध्ये सहभाग घेतोय. महाराष्ट्रामधली एकमेव अशी संस्था आहे की ज्या संस्थेनं सलग तीस वर्ष राज्यनाट्य संस्थेमध्ये सहभाग घेतलेला आहे. यामध्ये अनेक वेळा पुरस्कार मिळालेले आहेत, परंतु समाजापुढं ज्या काही समस्या आहेत त्या समस्या मांडाव्यात, प्रबोधन करावं, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे आणि त्या उद्देशानं आम्ही कार्यरत आहोत. हा या नाटकाची संकल्पना अशी आहे की माणसाला प्रेम, आपुलकी, जिव्हाळा याची आवश्यकता असते, परंतु एखादी व्यक्ती जर प्रतिष्ठा, पैसा याच्या पाठीमागे जर लागली तर तो समाजापासून, कुटुंबापासून दूर होतो आणि तो वृक्ष बनतो. त्याचा वृक्षपणा कुटुंबाला आणि समाजाला घातक ठरतो आणि यावरती कुटुंबावरती अन्याय अत्याचार होऊ शकतात, समाजावरती अन्याय अत्याचार होऊ शकतात. मानवाचं वर्तन कसं असावं हा प्रेक्षकांच्या पुढं एक प्रश्न ठेवून आम्ही हे नाटक बसवलेलं आहे.